नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की. विशाल दादा तुम आगे बढ़ो. सात तारखेला होणाऱ्या ऐतिहासिक निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं उपस्थित सन्माननीय सर्व व्यासपीठ आणि आपल्या जनतेचे उमेदवार, खर तर विशाल दादा हे स्वतः उमेदवार नसून जनतेच्या आग्रहाखातर त्यांनी उमेदवारी अर्ज भरला, अशा आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार विशाल दादा उपस्थित, समोर सगळे वडीलधारी मंडळी, युवक वर्ग, पत्रकार बंधू, पोलीस प्रशासन, मी जास्त वेळ आपला घेणार नाही, पण आपल्याला माहिती आहे की तीन चार महिने आपण जे टीव्ही बघत होता, विशाल दादांना तिकीट मिळण्यापासून विशाल दादांना उमेदवारी नाकारल्यानंतर त्यांचं चिन्ह मिळेपर्यंत, बॅलेट पेपरवर त्यांचं नाव खाली घालण्यापर्यंत जेवढा संघर्ष त्यांना करायला लागला, एक युवक म्हणून जर जिल्ह्याचा विकास करण्यासाठी, एक युवक म्हणून जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करण्यासाठी एखादा युवक धडपडत असेल आणि त्या युवकाला थांबवण्यासाठी एवढा अट्टाहास राजकीय नेते काही करत असतील तर आपल्यासारख्या युवकाचं काम आहे की पक्ष, जात, तट, गट सगळ्या बाजूला ठेवून विशाल दादांच्या पाठीमागे उभं राहण्याचं आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. खरं तर आज मिरजेचा अभिमान वाटतो की एक युवक लढत असताना सगळ्यांनी, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, भाजप असेल, सगळ्यांनी आपली पक्षाची पादत्राणं बाहेर ठेवून विशाल दादांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलेले आहेत. खरं तर खासदार गेले महिनाभर इथं प्रचार करतायत, प्रचाराचा मुद्दा त्यांचा कोणताही नाही. प्रचाराला फिरत असताना त्यांनी दहा वर्ष काय काम केलं सांगत नाहीत, पुढच्या पाच वर्षाचं विजन काय सांगत नाहीत, फक्त यायचं आमच्यासारख्या नगरसेवकांवर दादागिरीची भाषा करायची आणि आमच्यावर नुसता नव्हे तर विशाल दादांवर भाष्य करत असताना मी तुला पाडलंय, तुझ्या भावाला पाडलंय, म्हणजे एखाद्या उमेदवाराची भाषा कशी असावी याच्यावरून पण त्याचं कॅरेक्टर मूल्यमापन होतं. विशाल दादांच्या बाबतीत सांगायचं झालं तर एज्युकेटेड चेहरा म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं.
आपल्यासारख्या मिरज हे शहर एक गोरगरीब सामान्य दररोज काम करणाऱ्या पोट भरणाऱ्या कामगाराचं शहर म्हणून ओळखलं जातं. आणि या ठिकाणी काय गरज आहे? या ठिकाणी गरीबाला नोकरी पाहिजे, एखादी संस्था चांगली उभा आहे का त्यांचं ते काम गरीबाला मिळालं पाहिजे. आपण काम तर काय केलंच नाही, फक्त यायचं दादागिरी करायचं एवढाच विषय आपल्या हातून चालू आहे. मध्यंतरी माझ्यावर आणि माझे वडील असतील, संदीप असेल, आवटी कुटुंबांना सोडत नाही, आवटी कुटुंबांना मातीत घालतो. अरे बाबा, ही खाजा बाबा की बस्ती है, इधर मस्ती नहीं चलती. जे आवटी कुटुंब तीस पस्तीस वर्ष राजकारण करते, समाजकारण करते, हे सामान्य नागरिकांच्या जीवावर करते. तुम्ही काम काय केलं याच्यासाठी काय बोललाच नाही. नगरसेवकांनी बोलून पत्रकार बांधव तुम्हाला लक्षात आलं असेल की खासदाराचं काम हे जिल्ह्याचा विकास काय केलं हे सांगायचं असतं, नगरसेवकांवर टीका करायचं नसतं. तुम्ही खासदारकीच्या इलेक्शनला थांबलाय का महापालिकेच्या इलेक्शनला थांबलाय हे जनता आता विचारायला नाही. हिंदू बांधवांना माझ्या मिरजेतल्या सगळ्या मंडळांना विनंती आहे, आपल्याकडे या दोन तीन दिवसात बरेच जण येतील. हिंदू मत आपल्याला भारतीय जनता पार्टीला द्यायचं आहे, हिंदू मत आपल्याला संजय काकांना द्यायचं आहे. पण मिरजेत असलेले सगळे गणपती मंडळ असतील, मिरजेत असतील सगळे नवरात्र मंडळ असतील, तुम्ही मला दहा वर्षाचा इतिहास आठवून सांगा की मिरजेत गणपती उत्सव हा पुण्यानंतर आपल्या इथं होतोय का हो? दहा वर्षात अकराव्या दिवशी संजय काका कुणाला दिसले काय? दहा वर्षात मिरवणुकीत संजय काका कुणाच्या गणपती आपलं नाचले काय? आपल्या मंडळांचा डॉल्बी ज्यावेळी पोलीस स्टेशन आत नेतं, एका तर मंडळानं सांगावं की खासदारांनी फोन केला आणि आमच्या मंडळाचा डॉल्बी सोडवलाय. एका तर नवरात्राच्या मंडळानं सांगावं, माझ्या महिला भगिनीनं सांगावं की दांडिया खेळताना डॉल्बी बंद केलाय आणि तिथे खासदारांनी सांगितलंय की आपला सण आहे, यांना सोडून द्या. कारण की खासदार कधी फिरकलेच नाहीत. आज हिंदू समाजाचा सण असेल, परवा बौद्ध धर्माचा सण असेल, बौद्ध धर्माच्या लोकांनी समजावं दहा वर्षात कधी संजय काका आपल्याला आंबेडकर जयंतीला मिरजेत दिसले काय? मिरजेचा उरूस हा ऐतिहासिक उरूस आहे. महाराष्ट्र असेल, कर्नाटक असेल, अनेक भागातून लाखो लोक येत आहेत. का हो संजय काकांना दोन मिनिटं मिळाला नाही का मिरजेच्या उरुसाला याला? म्हणजे आपण काय करताय? लोकांची फक्त माती भडकवण्याचं काम करताय काय? काम काय केलं आपण? त्याच पद्धतीनं मी अनेकांना आवाहन करतो की येणारे तीन चार दिवस आपल्या सर्वांच्या काळजीचे आहेत. आपल्या सर्वांनी लक्ष देऊन, आजूबाजूच्या लोकांना लक्ष ठेवून विशाल दादांना कसं मोठ्या पद्धतीने आपल्याला सहकार्य करता येईल, मतदान करता येईल याची दक्षता घ्यावी. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला युवकांसाठी मी साधं उदाहरण सांगतो की अनेक खासदार महाराष्ट्रामध्ये युवकांना संधी मिळावी म्हणून क्रीडा महोत्सव घेतात. दहा वर्षात आपल्या इथं खासदारांनी कधी युवक क्रीडा महोत्सव घेतला का? मिरज शहरामध्ये अनेक गोरगरीब मुलं आज पोलीस भरतीचा प्रयत्न करतायत, अनेक युपीएससी एमपीएससीचा अभ्यासिका करतायत, पण खासदारांनी एक सुद्धा आदर्श अभ्यासिका उभा केली नाही. एखादी अकॅडमी का उभा करू वाटली नाही त्यांना. तरी यायचं, दादागिरी करायचं, मतं मागायचं, ती मिरजकर जनता आता सहन करणार नाही, एवढंच सांगतो. आणि जाता जाताना एक दोन उदाहरण देतो. काम आपल्याकडून अपेक्षितच नाही आहे. जनतेने आता हे मान्यच केले की आपल्याला खासदारांकडून काम अपेक्षित नाही, पण राजकारण करत असताना एक नीतिमत्ता असते. राजकारण करत असताना नातीगोती सांभाळावी लागतात. मला आवर्जून उल्लेख करावा लागेल दादा की आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक होते, दलित चळवळ ज्यांनी मोठी केली असे विवेकांना विवेक अप्पा कांबळे आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक होते. मिरजेत त्यांचं राजकीय कुणासंगत वैर असेल, चांगलं असेल, हा भाग वेगळा आहे, पण मागच्या खासदारकीच्या इलेक्शनला मी साक्षीदार आहे की विवेक अप्पा जत असेल, आटपाडे असेल, अशोकराव कांबळे त्याला साक्षीदार आहेत की महिना महिनाभर गाडी घेऊन ही सगळी कार्यकर्ते घेऊन संजय काकांसाठी राब राब राबत होता. पण आप्पा वारल्यानंतर चार महिने झाला त्यांना घराकडे यायला वेळ मिळाला नाही. ही नैतिकता तुमची, हे राजकारण तुम्ही करता. नुसतं आप्पाच उदाहरण नाही, विधानसभेच्या क्षेत्रामध्ये मिरजामध्ये अनेक उदाहरण आहेत. आमच्या बेडगेचे बापू नागरगोजे असतील, राब राब बिचारा उन्हातानात फिरत होता संजय काकासाठी. वारल्यानंतर चार सहा महिने झाले त्यांच्या घरी सुद्धा गेले नाहीत. म्हणजे तुमची नीतिमत्ता काय आहे की वापरून घ्या आणि सोडून द्या. जो माणूस वारलाय त्याचा आपल्याला तो उपयोग होणार नाही, त्याच्या घरला कशाला जायचं. जो माणूस वारलाय त्याचा राजकीय फायदा आपल्याला होणार नाही, त्याच्या घरला कशाला जायचं. त्यामुळं लोकांनी आता विचार करा, हिंदू असेल, मुस्लिम असेल, बौद्ध असेल, आपल्या घरात कुठली जात खायला घालत नाही, आपल्या घरात काम करणारा माणूस खायला घालतो. त्यामुळे आपल्या सगळ्यांनी मनापासून विचार करावं, आमच्या विशाल दादांना बहुसंख्य मतांना निवडून द्यावं. आणि इथं समोर बसलेली सगळी मंडळी ही गेले तीस पस्तीस वर्ष मिरजेची सेवा करतायत, अनेक कामं करतायत. तिथं बसणारा एकटा सुद्धा उदाहरण मला सांगा की त्याचं वार्डात काम नाही. आणि अशी सगळी काम करणारी जर विशाल दादांच्या पाठीशी पक्ष सोडून उभा राहत असतील तर काम करणारा माणूस म्हणून उभा राहतोय. माझी सगळ्या युवक बांधवांना विनंती आहे की सात तारखेला जेवढे मॅक्झिमम मतदार बाहेर काढता येईल तेवढे काढून विशाल दादाला भरघोस मताने विजयी करूया. आणि जो स्फोट मिरजेतनं विशाल दादांच्या बाजूने झाला आणि जिल्ह्यात त्याचं रान पेटलं, त्याच धर्तीवर मिरजेतून मॅक्झिमम लीड देण्याचं काम आपण सगळ्यांनी करूया. एवढंच आमच्या या महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर माजी महापौर मनोज बाबासाहेब आपण आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करावं अशी विनंती.
एक मिनिट, दोन मिनिट घे.
सांगली लोकसभा मतदारसंघाचे आपले अपक्ष उमेदवार आदरणीय विशालदादा पाटील, सांगलीचे माजी मित्र आमचे माजी महापौर किशोरदादा जामदार, माजी महापौर विजयराव धुळबुळ, सुरेश औटी व आमचे मिरज हे सर्वच आजी माजी नगरसेवक आणि या ठिकाणी जमलेले पत्रकार बंधू आणि बहिणी, आज विशाल पाटीलच्या प्रचार सभेसाठी आपण सर्वजण एका ठिकाणी जमलो आहे. वेळ कमी असताना नऊ वाजेपर्यंत आपल्याला वेळ आहे. दोनच मिनिटांमध्ये मी माझं मनोगत व्यक्त करतो. तो इलेक्शनची प्रचार सभा सुरू झाल्यानंतर विशाल पाटील साहेबांना विशाल पाटीलची आमची एकदा मिटिंग झाली. विशाल पाटील सांगितलं की मला शंभर टक्के काँग्रेस पक्षाची उमेदवारी निश्चित झालेली आहे आणि तुम्ही सर्वजण कामाला लागा. मी असो, सुरेश औटी, विजयराव धुळबुळ असून ते, किशोर जामदार असो ते, आम्ही मिरजेचे सर्वजण एका ठिकाणी आलो की या ठिकाणी पूर्ण जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्रात भारतामध्ये बीजेपीच्या विरोधात लाट आहे. कसल्याही पद्धतीने आपण बीजेपीच्या विरोधात काम करायसाठी तर आपल्या विरोधात एकच पर्याय होता काँग्रेस पक्षाचा. विशाल पाटील सांगितलं की शंभर टक्के माझी उमेदवारी निश्चित आहे. मी बी एक पक्षाचा छोटासा कार्यकर्ता आहे. मी बी त्या ठिकाणी वर चर्चा केल्यानंतर आम्हाला माहिती मिळाली की शंभर टक्के आपल्याला विशाल पाटील उमेदवार मिळणार आहे. पण विशाल पाटीलच आपले लोकसभेचे उमेदवार काँग्रेस पक्षाचे असणार या मताने आम्ही मिरजकरांनी सगळ्यांनी एका पद्धतीने काम चालू केलं. आणि जसं जसं दिवस हळूहळू चालू झालं की एका ठिकाणी अशी बातमी आली की या ठिकाणी शिवसेना देखील उमेदवार मागते आणि शिवसेनाचा उमेदवार कोण, ज्याच्या नावामध्ये हार आहे, पुढचं नाव घ्यायची आवश्यकताच नाही आहे. मी या आघाडीत काम करत असताना देखील मी अनेकदा आपल्या आमच्या राष्ट्रवादीच्या नगरसेवक चर्चा केलो की बाबांनो यांची लोकसभेची इलेक्शन होतील, नंतर विधानसभा आहे, नंतर आपले महानगरपालिकेचे इलेक्शन आहे. आपल्या महानगरपालिका काम करत असताना असा उमेदवार दिला पाहिजे की सांगली महापालिकेचा आपण विकास करण्यासाठी. पण या विकास महाआघाडीच्या उमेदवारांनी एक डमी उमेदवार उभा केलं ते चंद्रहार पाटील, ज्यांचे की विशाल चंद्रकांत पाटील संजय सोपी होईल आणि आपला विजय बीजेपीचा निश्चित होईल. पण आम्ही मिरज काय ठरलं आणि विशाल पाटील सांगितलं दादा तुम्हाला उमेदवारी नाही मिळाली तरी चालेल, तुम्ही अपक्ष उभा राहा, आम्ही सर्व मिरजकर जिल्ह्यात मेसेज पाठवू आणि तुमच्या मागे ठाम राहू. आणि हाच मेसेज म्हणून आम्ही मिरज पॅटर्नची स्थापना केली. जुनी नव्हे, जुनी मिरज पॅटर्न हे मिरजेच्या विकासासाठी नव्हे तर एखादं कार्य करण्यासाठी होती. पण आम्ही ज्या ठिकाणी मिरज पॅटर्न उपस्थित केलेला आहे ते संजय विशाल विशाल पाटलांना खासदार करण्यासाठी. त्याच्यावर मला बोलायचं नाही आहे. काही लोकांनी आपल्या आपल्या खालच्या लोकांबद्दल बोलायचं नाही म्हणून सांगितलंय आणि त्याच्याबद्दल बोलण्याची मला काय आवश्यकता पण नाही. पण या ठिकाणी सांगतो एकच विषय की निरंजन आवटीने सांगितल्याप्रमाणे की मकरंद देशपांडे नावाचा एक रस्ता इथे ब्राह्मण कोणी राहतो.
त्यांनी सांगितलं की आवटी कुटुंबाने मैनुद्दीन बागवानला मातीत घालतो, हे आता मला मातीत घालणार. दोन हजार तीन साली तिला मी निवडून आलो, माझ्या घरी येऊन बसला की अशोक खटावकर उमेदवार होते. म्हटलं मला इथं मतं मिळत नाही. मी रजाक शिकोडे म्हणून नावाचं ते उभा केलो, त्यांनी सत्याऐंशी मतं खाल्ला, तेव्हा लेखा तेरा मतात पूर्ण. हे जी लायकी. दुसरी गोष्ट, दोन हजार आठ साली मी महापौर झालो. महापौर झाल्यानंतर विकास महाआघाडी सत्ता होती, मुस्लिम समाजाचा म्हणून मैनुद्दीन बागवान महापौर झाला, जैन समाजाचा म्हणून सुरेश आवटी स्टँडिंग चेअरमन झाले, लिंगायत समाजाचा माझ्यावर कोणाला संधी दिली, मराठा म्हणून हरिदास पाटलाला संधी दिली. एक संधी लागली ब्राह्मण समाजाला द्यायचं. मी असो, सुरेश आवटी असो, आम्ही आमच्या नेत्याकडे रिक्वेस्ट केली आणि याला कुठे संधी दिली. आणि हे सत्तावर बसल्यानंतर हा गद्दार मुदत संपल्या संपल्या परत निघून गेला. आमच्या जीवावर पद पद घेतला आणि आमच्याबद्दल बोलतोय. ज्या पक्षात आहे त्या पक्षानं सुद्धा त्याला एवढं पद दिलं नाही. हे जी लायकी. आणि आज सांगताना मला आता सांगतो गोष्ट, दोन हजार नऊ साली ज्यावेळी मिरजेची दंगल झाली, मिरजकरांनो शांत ऐकून घ्या, मिरजेची दंगल झाली, मिरजे दंगल झाली तर हे एकवीस दिवस आत होता. हे ज्या पक्षातला एकही माणूस त्याला भेटायला गेला नाही. मी सुरेश आवटी फळ घेऊन त्याला भेटायला गेलो, तेव्हा मैनुद्दीन बाबाचं फळ जेलमध्ये खायला चालत्याच भेटत होता. आणि यांची सत्ता आल्यानंतर एकशे बावन्न मिरजेचे आरिफ होते हिंदू मुस्लिमचे. यांची सत्ता आल्यानंतर मकरंद देशपांडे, पांडू कोरे, चंद्रकांत पाटील आणि सुरेश खाडे हे चौघाचेच केसेस त्यांनी काढून घेतलं. बाकीचे मिरजेतले जे हिंदुत्ववादी होते सगळ्यांना वारं सोडून दिलं. एकाचाही केस त्यांनी काढले नाही, सगळ्यांना वारंवर सोडून दिलं. ज्यावेळी आमची सत्ता आली, आम्ही आमच्या नेत्याकडे बसून काँग्रेस राष्ट्रवादी सत्ता आल्यानंतर मिरजेतल्या हिंदू मुस्लिम सगळ्यांची एक एक केसेस सगळे नील करून घेतले. आम्ही जातीवाद केलो नाही, आम्ही हिंदू मुस्लिम सगळ्यांचे केस काढून घेतलं आणि हे चौघांनीच आपले केस काढले. म्हणजे हिंदुत्ववाद्याला सुद्धा यांनी वाऱ्यावर सोडलं. बेट्या तुझी लायकी किती, कुणाबद्दल बोलतोय, तुझ्या अवकात तर काय माझ्याबद्दल बोलायचं? मी तुम्ही निरंजन आवटी, तुम्ही त्यांना तुमच्या वार्डात केलंय. मी आलो ब्राह्मणपूरच्या जाऊन तुझ्या मतदारसंघात निवडून आलो आणि मी अजून बी आव्हान देतो, तू मिरजेत कुठल्याही वार्डात उभा, तुझी डिपॉझिट ठेवणार नाही. मी उभारणार नाही, माझा छोटासा कार्यकर्ता घेऊन तुझी डिपॉझिट करतो. परत माझ्याबद्दल बोलला तर याद राख, परत माझ्याबद्दल बोलला तर याद राख, नुसतं बोट बोट केलो की नाही तू कुठे निघून जाते, तो पत्ता कुठं लागणार नाही. आपले अवकात परत बोलायचं.
माझे सगळ्यांना आव्हान आहे, वेळ फार कमी असल्याने येत्या सात तारखेला कुठल्याही चर्चेला बळी न पडता हे चंद्रहार पाटीलला मत देणे म्हणजे बीजेपीला मत देणे आहे. दोन दिवसामध्ये काही लोक अफवा उठवतील आणि चंद्रहार पाटील मागे नाही. चंद्रहार पाटलाला मत देणे म्हणजे बीजेपीचा मत देणे आहे, हे सगळ्यांना लक्षात ठेवावे. आणि येत्या सात तारखेला आता दोन तीन दिवसामध्ये अनेक लोक पाकिट वाटतील, हे पाकिट घ्यायचं आणि पाकिटचं ध्यान ठेवून पाकिटलाच मतदान करायचं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना विनंती आहे, पाठीमागच्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांची शोभायात्रा निघालेली आहे, त्यांना अडचण अडथळा असं कोणी थांबू नये. कृपया सर्वांना विनंती आहे, त्यांना रस्ता व्यवस्थित रिकामा करून द्या. यानंतर माननीय अयाजुद्दीन नायकवडी आपलं मनोगत व्यक्त करेल.
सन्मान्य व्यासपीठ, हमको मिटा सके ये जमाने में दम नहीं, और जमाना हमसे है हम जमाने से नहीं. ही व्याख्या आहे विशाल पाटलांची. ही व्याख्या आहे विशाल पाटलांच्या नेतृत्वाची, त्याच्या व्यक्तित्वाची. आणि म्हणून या लोकसभेच्या माध्यमातून ज्या वेळेला मिरज विधानसभा मतदारसंघ लोकसभा मतदारसंघाच्या अनुषंगानं या ठिकाणी आपण ही सभा आयोजित करतो, त्यावेळेला एकमेकांचं ऐकून घेण्यासाठी आपण
त्यांच्या रॅलीची परवानगी ते आपल्याला नाकारत होते. त्यांच्या सहमतीनं आपण ते ऍडजस्ट केलं.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
पुण्यश्लोक छत्रपती श्री संभाजी महाराज की, पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज. जय भवानी, जय भवानी.
माननीय विशालदादा पाटील यांच्या प्रचारार्थ.
या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची मिरवणूक आहे. त्या मिरवणुकीला पुष्पहार करण्यासाठी आपले ज्येष्ठ उमेदवार आदरणीय विशाल दादा त्या मिरवणुकीत जाऊन हार अर्पण करून त्यांचं स्वागत करतील. या ठिकाणी सर्व मतदार नागरिकांना सूचना आहे की
जागेवर जागा सोडून.
वेळ दिनांक पाच
दोन्ही माननीय दलित वंचित दलितचे आघाडीचे संस्थापक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू हे विशाल पाटील वसंतदादांच्या नातवाला पाठिंबा देण्यासाठी त्या किसान चौकामध्ये त्यांची जाहीर सभा ठेवलेली आहे.
बोला, पुढे गेला आता तुमचे काय आता निवडणूक
आणि माझ्या प्रमुख नेत्यांना विनंती आहे, आज जर कोणाचं बोलायचं राहिलं असेल तर त्यांनी पाच तारखेला बोलावं आणि अजून पाच मिनिटं थांबा.
बिंदास बोला भाई, बिंदास. दोन मिनिट बोलायला मग मागच्याच बारीच बोलले हो.
नाही, आता काय तुम्ही नियोजन करताय का? बाकी
नहीं, क्या दिक्कत है?
येणाऱ्या येणाऱ्या निवडणुकीचं
तुमने पैटर्न है नहीं ना?
विशालदादा प्रेमीच्या वतीनं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
भाई पण क्या बोला ना,
शिवभक्त संघ
मैं बोलने होता एक
शिवभक्त संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीनं होत असलेल्या मिरवणुकीचं या मंडळाच्या वतीनं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
नाही, आपलं काम करायला काय
बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की, छत्रपती श्री संभाजी महाराज की.
आता तुम्ही तुम्ही एक मिनिट संपवा, तुम्ही परत पाच तारखेला बोला आणि विशाल दादा डायरेक्ट बोल.
आता तर काय बोलत
कोण दादा नको बोला.
नको, काय परत त्या दिवशी बोलणारच आहे.
हे लोक बोलू दे, सगळी लोक नाराज होतील.
नाराज होतील म्हणजे त्या दिवशी मग तुम्ही ठेवायचं नव्हतं ना एवढं पंधरा मिनिटं तुम्ही एवढं कोटा काटायला आलो.
अहो त्यावेळी गडबड होणार.
अहो, तुमच्या शंभर येतात तिथं, तिथं हे बंद आहे बघ. तुमच्यावर शंभर येतात. मिरज कसाच्या पद व्हायलाच पाहिजे. कसलं काढलाय तुम्हाला काय सांगायचंय?
नाही नाही ते अहो झालं की
कोणी येऊन उठतात तिथं, तुम्ही सोय म्हणताय, हे म्हणताय, लय प्रॉब्लेम असते तिथं.
काय झालं?
रात्री अकरा वाजता ठरलंय मिरवणूक सभा.
आम्ही काय म्हणायला लागलोय की ते जर असेल
अहो ते हो, चला, चालू करा, चालू करा, चालू करा, चालू चालू करा, संपत आले हो. चालू करू,
मग तुम्ही
चालू करा की. आता काय आपल्या तोवर एक मिनिट किरण बोलतोय का मग?
थांबा की हे जाऊ दे की अहो ते पुढं हा
आणि पाठिंबा जाहीर करतात. पाहिजे ओके द्या.
मंचावरील सर्व मान्यवर तसेच मिरजकर जनता, लोकसभा दोन हजार चोवीस ची जी निवडणूक आहे ती निवडणूक ही फक्त इतर निवडणुकींसाठी लोकसभेची निवडणूक नसून ही निवडणूक ही आपल्या अस्तित्वाची, संविधान टिकवण्याच्या टिकवण्याची आणि आपला मान सन्मान, समता, बंधुता ही टिकवण्याची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये
परवा दिवशी बोला, फक्त डिक्लेअर करा.
दोनच मिनिटं,
पा- पाठिंबा दिला म्हणून पहिला डिक्लेअर
दोनच मिनिटं राहिले. काय दोन मिनिटं?
नाही, दोनच मिनिटं, दोन किरण पहिला डिक्लेअर.
भारत देशामध्ये गेल्या सहा सहा सात महिन्यामध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीने संपूर्ण देशामध्ये भाजपच्या विरोधात रान उठवलं आणि त्या माध्यमातून ज्या पद्धतीने या भाजपच्या विरोधात एक सेहे सेट केलं, त्याला पाठिंबा देण्यासाठी म्हणून आज इथं अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांना आम्ही श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या परवानगीने पाठिंबा जाहीर करत आहोत. तसेच तसेच येत्या पाच तारखेला सकाळी पाच दहा वाजता याच इथे किसान चौकामध्ये जाहीर सभा घेण्यात येत आहे आणि येणाऱ्या काळ याच्या या येणाऱ्या काळामध्ये या निवडणुकीमध्ये विशालदादांना जास्तीत जास्त मतदान करून आपण त्यांना लोक लोकसभेमध्ये पाठवायचे हे आवाहन करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
फक्त
यानंतर ज्यांना ऐकण्यासाठी आपण या सगळे या ठिकाणी सगळेजण जमलेलो आहोत ते आपल्या लोकसभेचे सगळ्यांच्या मनातले उमेदवार माननीय विशाल पाटील या ठिकाणी आपलं नियोजन व्यवस्थापन. एकच वादा, एकच वादा.
सांगली लोकसभा मतदारसंघाच्या प्रचारानिमित्त गेले दोन चार महिने आपण प्रत्येक मतदारसंघाचा, विधानसभा मतदारसंघाचा, तालुक्याचा दौरा करतोय. हा दौरा करता करता शेवटी आपण आपल्या होम पिचवर आज सांगली मिरजेत आलेलो आहे. तुम्हाला मिरजेचं वातावरण जे दिसतंय ते बघून आपल्या सगळ्यांना आनंद होतोय. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की ज्या पद्धतीनं ह्या मिरजेतलं वातावरण निर्मिती झाली त्या पद्धतीनं ह्या मिरजेचं वारं हे सांगली लोकसभा मतदारसंघाच्या प्रत्येक गावागावात पोहोचलं. प्रत्येक गावागावात हाक आलेली आहे की हा सांगलीचा स्वाभिमान जगवण्यासाठी विशाल पाटलांना निवडून आणलं पाहिजे. वाड्या वस्तीवरती, शहरातली प्रत्येक ठिकाणी माणसं आता म्हणतात की खूप झालं, आम्हाला बदल हवे, आम्हाला बदल हवा होता, आम्हाला चांगला उमेदवार हवा होता, पण चांगला उमेदवार मिळू नये म्हणून काही मंडळींनी सेटलमेंटचं राजकारण केलं. कुणाला तरी उभं करायचं, कुणाला तरी नाटकं करायला लावायची.
आणि ही जागा आपल्याला मिळू नये यासाठी प्रयत्न करायचा. काँग्रेस पक्षाचा विचार या जिल्ह्यातला संपवण्याचा डाव कुणीतरी आखला आणि हा डाव आखत असताना जाणून बुजून हा सगळं खापर काँग्रेस पक्षाच्या नावावर फोडायची गरज त्यांना वाटते. मी काय स्वार्थासाठी लढलो नाही. तुमच्या सगळ्यांच्या आशा आकांक्षा या माझ्यात आहेत हे मी समजतो. तुम्हाला प्रत्येकाला पाहिजे होते की एक चांगला उमेदवार लढावा, वसंतदादांच्या विचाराचा, काँग्रेस पक्षाच्या विचाराचा उमेदवार लढावा, म्हणून तुम्ही मला या ठिकाणी उभं केलं ह्याची मला जाणीव आहे. आणि म्हणून जेव्हा मला ऑफर आल्या, माघार घ्या, राज्यसभा देतो, माघार घ्या, विधान परिषद देतो, त्यावेळी मी त्या लोकांना सांगितलं माझ्याकडनं कधी होणार. मला ऑफर आली शिवसेनेतनं उभा राहा, तुम्ही मागच्या वेळेस स्वाभिमानातनं उभारला होता, यावेळेस शिवसेनेतनं उभा. मी म्हणलो मागच्या वेळी उभारलो, माझ्या पक्षाने आदेश दिला होता म्हणून उभारलो. दुसऱ्या दिवशी काँग्रेस पक्षाच्या कामाला मला भाजपने खूप ऑफर दिल्या की तुम्ही भाजपमध्येच उभा राहा, मी त्याला कधीही मान्य करणार नाही म्हणून सांगितलं. मग शिवसेनेची ऑफर मी कशी स्वीकारली? एकदा ठरवलंय मला ह्या जातीवादी कुठल्याही शक्तीकडे जायचं नाही, तर मला एकच पक्ष माहित आहे, तो आहे माझा काँग्रेस पक्ष. माझा जन्म या काँग्रेस पक्षात झालेला आहे, वसंतदादांनी घडवलेल्या काँग्रेस पक्षात माझा जन्म झाला आहे. आणि मी तुम्हाला खात्रीलायक सांगतो की माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत माझा काँग्रेससाठीच काम करत राहणार. माझ्या वडिलांची, माझ्या आजोबांची, आमच्या चार चार ती पिढ्या आता काँग्रेस पक्षासाठी राबतात, म्हणून काँग्रेस पक्षाचं धाडस होत नाही विशाल पाटलाला निलंबन करायचं. काँग्रेस पक्ष आपण चालवतो, काँग्रेस पक्ष विचारधारा आपण पुढे नेलेली आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी परवा दिवशीच्या कार्यक्रमात यावं. आज वेळेअभावी मला बोलता येत नाही आहे, मात्र पुढच्या कार्यक्रमात सविस्तर भाषण आपण त्या ठिकाणी देऊ. आपण सगळे आलात, पाच तारखेला सकाळी नऊ वाजता या ठिकाणी जमूया. मिरजेची एकही गल्ली मोकळी दिसली पाहिजे नाही. सगळ्या सगळे रस्ते जॅम पॅक करायचा आहे. तुम्ही इथं आलात, माझं ऐकून घेतला तर आम्हाला उशीर झाल्याबद्दल आम्ही क्षमा मागतो. आपल्या सगळ्यांना नमस्कार.